Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. सात रस्ता येथील सोलापूर महानगरपालिका परिवहनची उपक्रमाची आरक्षित जागा पेट्रोल पंपास देण्यास विरोध. जागा भाड्याने द्यायचेच असेल तर लिलावाद्वारे द्या, परिवहन सदस्य तिरुपती परकीपंडला यांची मागणी. सोलापूर, दिनांक 30 नोव्हेंबर 2021. सात रस्ता येथील सोलापूर महापालिका परिवहन उपक्रमाची अत्यंत मोक्याची जागा कुठलेही भाडे ठरले नसताना सोलापूर महानगरपालिका उपायुक्तांनी पेट्रोल पंपसाठी ताब्यात देण्याचे आदेश दिले आहे. त्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाचे परिवहन सदस्य तिरुपती परकीपंडला व गणेश साळुंके विरोध करत आहोत. जागा भाड्याने द्यायचेच असेल तर उत्पन्न वाढीसाठी लिलावाद्वारे द्या, अशी मागणी सोलापूर महापालिकेत झालेल्या परिवहन समितीच्या बैठकीत केली. सोलापूर महापालिकेत जनरल बोर्डात सोलापूर परिवहन उपक्रमासाठी आरक्षित असलेली जागा पेट्रोल पंपासाठी द्यायला ठराव सोलापूर महापालिकेच्या जनरल बोर्डात ठराव झाला आणि परिवहन उपक्रमाला 5 दिवसात जागा खाली करून ताब्यात देण्याचे आदेश उपायुक्त यांनी परिवहन उपक्रमाला दिला. पण या विषयावर कुठलीही चर्चा झाली नाही, भाडेही ठरले नाही, पेट्रोल पंप कोण चालवणार हेही उल्लेख नाही. पण ही जागा परिवहनसाठी आरक्षित असल्यामुळे कोणालाही भाड्याने अथवा विक्री करता येत नाही. एकीकडे सोलापूर महापालिकेच्या वतीने शहरातील खुल्या जागेचे लिलावाद्वारे भाड्याने देत आहेत, त्यासाठी लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. 10 बाय 10 जागेसाठी 15 ते 20 हजार भाडा मिळत असताना सात रस्ता येथील अत्यंत मोक्याची 15,000 स्क्वेअर फूट जागा कुठलेही भाडं ठरलेले नसताना पेट्रोल पंपासाठी जागा ताब्यात देण्याचे आदेश दिलेले आहेत. यासाठी आम्ही परिवहन समितीचे सदस्य तिरुपती परकीपंडला व गणेश साळुंके विरोध करत आहोत. जर जागा भाड्याने द्यायचीच असेल तर महापालिकेचे उत्पन्न वाढविण्यासाठी लिलावाद्वारे देण्यात यावी, जेणेकरून परिवहन कर्मचाऱ्यांचे थकीत देणे, फंड, कोर्टात असलेले केसेस यांचे देणे देता येईल. सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमाच्या उत्पन्नात वाढ होईल.
मी तिरुपती परकीपंडला, सदस्य, सोलापूर महापालिका परिवहन उपक्रम. आज रोजी सोलापूर महापालिका परिवहन उपक्रमाची बैठक सोलापूर महापालिका येथे संपन्न झाली. यामध्ये चर्चा अशी झाली की परवा जनरल बोर्डामध्ये परिवहन उपक्रमाची आरक्षित असलेली जागा 15,000 स्क्वेअर फूट जागा या ठिकाणी पेट्रोल पंपाला देण्याचा ठराव झाला होता आणि 5 दिवसात या ठिकाणी तो जागा खाली करून देण्याचा सुद्धा लेखी आदेश या ठिकाणी परिवहन उपक्रमाला दिला. पण एकीकडे सोलापूर महापालिकेच्या वतीने खुल्या जागेचे लिलावाद्वारे या ठिकाणी भाड्याने देण्याचे चालू आहे. त्याला 10 बाय 10 जागेचा जवळपास 15 ते 20 हजार रुपये भाडा या ठिकाणी मिळत असताना सोलापूर शहरातील सात रस्ता येथील अत्यंत मोक्याची असलेली परिवहनसाठी आरक्षित असलेली जागा 15,000 स्क्वेअर फूट जागा कुठलेही भाडे ठरलं नसताना, त्या ठिकाणी पेट्रोल पंपाकडून किती उत्पन्न मिळणार आहे हेही ठरले नसताना कोणाच्या तरी घशात घालण्यासाठी हा ठराव करण्यात आलेला आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि या पेट्रोल पंपासाठी जागा देण्याचे ठरलेले आहे ते साठी आम्ही या ठिकाणी विरोध करत आहोत. आणि त्यांना जर भाड्याने द्यायचेच असेल तर तुम्ही लिलाव करा, जास्तीत जास्त परिवहनसाठी या ठिकाणी उत्पन्न मिळेल, कामगाराचे देणी देता येईल, कामगाराचा पगार करता येईल, कामगाराचे प्रॉव्हिडंट फंड सुद्धा देण्याचे थकीत आहे, कोर्टात या ठिकाणी केस चालू आहेत, या सर्वांचे देणी देण्यासाठी तुम्ही परिवहनला जास्तीत जास्त उत्पन्न कसे मिळेल याचा विचार करण्यात यावा, अशी आम्ही या ठिकाणी माननीय आयुक्तांना आणि परिवहन सभापतींना विनंती करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.